मनोहर सपाटे यांनी केलेले आरोप हे केवळ सत्य लपवण्यासाठीची राजकीय स्टंटबाजी आहे, असा प्रत्यारोप संघर्ष योद्धा पॅनलमधील अध्यक्ष पदासाठीचे उमेदवार ॲडव्होकेट रामचंद्र कदम यांनी केला.
मराठा समाज सेवा मंडळात गेल्या तेहतीस वर्षांपासून मनमानीपणे अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी कारभार केला आहे. एका चांगल्या सामाजिक संस्थेचं खाजगीकरण केलं. सपाटे यांचे हे चुकीचे कारनामे थांबवण्यासाठी संस्थेच्या हितासाठी आम्ही संघर्ष योद्धा पॅनल या निवडणुकीत उभं केलं आहे. सपाटे यांनी केलेले आरोप हे केवळ सत्य लपवण्यासाठीची राजकीय स्टंटबाजी आहे, असा प्रत्यारोप संघर्ष योद्धा पॅनलमधील अध्यक्षपदासाठीचे उमेदवार ॲडव्होकेट रामचंद्र कदम यांनी पत्रकार परिषदेत केला. मराठा समाज सेवा मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीमधील संघर्ष योद्धा पॅनलमधील अध्यक्षपदासाठीचे उमेदवार ॲडव्होकेट रामचंद्र कदम यांच्यासह इतर उमेदवार आणि नेत्यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली. माजी महापौर मनोहर सपाटे यांची पत्रकार परिषद ही संपूर्ण मराठा समाजाची दिशाभूल करण्यासाठी आणि स्वतःचं पाप झाकण्यासाठी घेण्यात आली. मनोहर सपाटे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर खोटे नाटे आरोप केले आहेत. ते आरोप केवळ सत्य लपवण्यासाठीची राजकीय स्टंटबाजी असून चोराच्या उलट्या बोंबा आहेत, असा आरोप ॲडव्होकेट रामचंद्र कदम यांनी केला.
आम्ही जी काही निवडणूक ही जी लढवत आहोत, ही निवडणूक काय आम्हाला म्हणजे या मला किंवा आमच्या ह्या सहकाऱ्यांना ह्या मराठा समाज सेवा मंडळातील पद उपभोगता यावीत या लालची वृत्तीनं आम्ही मुळीच आलेलो नाहोत. केवळ मराठा समाजाची जी होत असलेली अधोगती आहे, जी या साहेबांच्या माध्यमातून होत आहे, ती दूर व्हावी. मराठा समाजाचा पूर्वापार जो काही एक नावलौकिक आहे तो असा वाढत जावा, त्याचा आलेख उंचावला जावा, या अनुषंगानं आम्ही म्हणजे यांच्या या निवडणुकीमध्ये सहभागी होऊन त्यांना आम्ही हे आव्हान दिलेलं आहे. आणि आमची एकंदरीत एक अशी अपेक्षा आहे की अशा प्रकारची दुष्प्रवृत्ती समाजातून कुठंतरी बाजूला जावी. त्या अशा माध्यमातून एका व्यक्तीच्या दुष्कृत्यामुळे अख्खा समाज बदनाम होऊ नये किंवा समाजाची जी काय प्रगतीकडची जी वाटचाल आहे ती रोखली जाऊ नये, म्हणून या अनुषंगानं आमचं हे पॅनल.
आम्ही सत्त्याण्णवला सभासद आहे, ही यादी आहे, ही तिची सही कल्याणराव पाटले तिची दोनशे छप्पन मध्ये मी अनेक पत्रांना दाखवलेलं आहे. दोनशे छप्पन नंबर मध्ये माझं सुनील नागनाथराव रसाळे राहणार अवंतीनगर आणि दोनशे दोन दिलीप कोल्हे नाव कशी गेली याच्यातनं?
आजीव सभासदची नावं कशी काय? तुझ्यासारखे आम्ही बलात्कारित नाही, तुझ्यासारखे आम्ही अॅट्रॉसिटीमध्ये आम्हाला सजा लागली नाही, तुझ्यासारखे आम्ही मनोरुग्ण नाही, मग आमचे नावं कट का केले? प्रत्येक निवडणुकीला जे पाहिजे आहेत, जे स्वतःला मतदान करते त्याचेच नाव ठेवतो, बाकीच्या काढतो. अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणून प्रशासक आवश्यक आहे. आणि जर प्रशासक आलं शिवाजी महाराजांच्या कृपेनं तर हा एकही दिवस बाहेर राहू शकत नाही, इतक्या केसेसच्या अंगावर होतील.
त्यांना एकच सांगायचं आहे, संस्था अगोदर मराठा समाजाची का स्वतःची अगोदर ते सांगू. जर समाजाची संस्था असेल तर ही समाजाच्या लोकांचं एकही सभासद नाही. तुम्ही तुम्ही ह्या भागात बघता सर्व मराठा समाजाचे लोक आहेत तिथं. तुम्ही आता आमच्या मराठा सकल मराठा मोर्चामधून बघितलं तुम्ही की मराठा समाज सोलापूरमध्ये किती आहे. मग मराठा समाज एवढा समाज असताना सुद्धा मराठा समाज लोकांना सामावून का घेतलं नाही, हा विषय. आणि परवा जाता त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी <clears throat> जी यादी प्रसिद्ध केली त्या यादी प्रसिद्ध केल्या आमच्याजवळ सतरा ते अठरा जे सदस्य होते त्यांना का काढलं? तुला काढायचं आम्हाला आमच्याबरोबर आहेत म्हणून त्यांना काढलं.
खोटं सांगण्यामध्ये ते पटाईत आहे आणि ते सांगतात त्या पीडितेचे भाऊ माझ्यासोबत होते.
बरोबर.
वास्तविक त्या भावाचं सुद्धा त्या केसमध्ये नाव होतं की हाच भाऊ त्या मॅडमना नेऊन सोडतो पैशासाठी म्हणून.
नाही, दोन्ही पण. नाही.
मी माणुसकी दाखवून त्या भावाचं नाव काढण्याचं काम मी करतोय. त्या भावाने येऊन माझ्या पाया पडतोय आणि हे सपाटेंना माहित आहे. आणि जे सपाटे सांगतात ना, हाच सपाटे फौजा जावडीमध्ये सपाटे ज्ञानू सपाटे माझ्या तीनदा बुटासहित पाया पडतात आणि हे सांगतात मोठ्या मोठ्या गोष्टी. सपाटे एवढा खोटा माणूस कोणी सुद्धा नाही आहे. ते म्हणजे जन्मताच त्यांचं खोटं आहे ते.
या पत्रकार परिषदेला अरुण सोंदळे, मुकेश निकम, ब्रह्मदेव पवार, राजन जाधव, पद्माकर काळे, सुनील रसाळे, श्रीकांत डांगे, शेखर फंड, बजरंग अवताडे आदी उपस्थित होते.